मी दिवसातून अठरा ते वीस तास काम करतो. माझी ऊर्जा, माझं काळीज हे माझे कार्यकर्ते आहेत. ऊर्जा मिळते, थकवा दूर होतो. एकही दिवस मी सुट्टीवर गेलो नाही. गावी गेलो की शेतात जातो आणि जबाबदारी पार पडतो. ते फक्त फेसबुक लाईव्ह करतात. मी स्वतः जाऊन दुसऱ्याचा जीव वाचवतो. आरोप करा. तुम्हाला कामाने उत्तर देऊ. या दाढीकडे खूप नाड्या आहेत, हलक्यात घेऊ नका, असा सूचक इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. सामान्य लोकांचे आम्ही जीव वाचवले. तुम्ही अडीच कोटी दिले नाहीत. मी एकशे ऐंशी कोटी मुख्यमंत्री सहायता निधीतून दिले. हाती चले बाजार. मी पुढचं बोलणार नाही. टीकेला भीक घालत नाही, असं सांगतानाच मोदी यांनी अनेक योजना आणल्या, अनेक निर्णय घेतले, देशाच्या विकासची गॅरंटी दिली. एका छताखाली सर्व योजना, आरोग्य योजना आणल्या, असंही त्यांनी सांगितलं. कुणबी नोंदी असताना दाखले मिळत नव्हते. ते दिले जात आहेत. ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांना कायद्याच्या चौकटीत बसणारे टिकणारे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याची निर्णय घेतला. मराठा समाजाने अनेक लोकांना मोठे केले, सत्ता दिली. मात्र या नेत्यांनी संधी असताना मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवले हे दुर्दैवी आहे, याची मला खंत आहे. म्हणूनच मी मराठा समाजाला आरक्षण दिलं. आम्ही जो शब्द देतो तो पाळतो. समाजाला न्याय देण्याचे सरकारचे काम आहे, असंही त्यांनी सांगितलं.